तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
अरोमा कॅफे हा कॅफे अनुया म्हैसकर यांनी 2008 या वर्षी सुरू केला. आज अरोमा कॅफेच्या 14 शाखा आहेत. 10 मुंबईत, 3 पुण्यात, 1 नागपूरमध्ये. अरोमा कॅफेची ऑस्ट्रेलियन कॉफी लोकप्रिय आहे. पाश्चिमात्य वातावरण असलं तरी अरोमा कॅफेत एक घरगुतीपण आहे. हे वैशिष्ट्यच अरोमा कॅफेला एक वेगळेपण बहाल करतं, एक युनिकनेस. अरोमा कॅफेचा स्टाफही अनुया म्हैसकर यांच्या शिस्तबद्ध तालमीत तयार झाला आहे हे जाणवतं. अनुया म्हैसकर यांनी 3 चित्रपटांचीही निर्मिती केली. सुखांत, इच्छा मरण या विषयावरचा पहिलाच चित्रपट. या चित्रपटाला राज्य शासनाचे 2 पुरस्कारही मिळाले आहेत. तेंडुलकर आउट आणि आंधळी कोशिंबीर हे आणखीन 2 चित्रपट. रिधिमा आणि राईमा या आपल्या लेकींच्या संगोपनाला पुरेसा वेळ देऊन अनुया यांचं व्यवसायात नवनवीन प्रयोग करणं हे सुरू असतं. या सगळ्या प्रवासात पती जयंत म्हैसकर यांची आनंददायी आणि प्रसन्न साथ आहे. आई आणि सासूबाई यांचा प्रेमळ आधार आहे. गुरु आदिती पानसे यांच्याकडे नृत्याचं शिक्षण आजही सुरू आहे. प्रवास आणि ड्रायव्हिंग या फक्त हॉबीज नाहीत तर पॅशन आहे. अनुया म्हैसकर, तुमच्या व्यवसायातील भविष्यातल्या भराऱ्यांसाठी उदंड शुभेच्छा.
मंडळी, स्त्री कुठल्याही क्षेत्रात कार्यरत असो, विविध क्षेत्रात ती अगदी स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःला सिद्ध करते. पण तरीही कधी कधी परिस्थितीनुसार लाभलेलं तिला गृहिणीपद किंवा कधी तिने स्वतःहून घेतलेलं गृहिणीपद हे काही तिच्या रक्तातून जात नाही, कारण निसर्गाने तिची निर्मितीच मुळात तशी केलेली आहे. मागच्या भागामध्ये आपण अरोमा कॅफे बिस्ट्रोच्या अनुया म्हैसकर यांच्या कॅफे प्रवासाबद्दल त्यांच्याशी संवाद साधला होता. आजच्या भागामध्ये त्यांच्या एका वेगळ्या निर्मिती क्षेत्राबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मारूया अनुया म्हैसकर यांच्याशी गप्पा. हाय अनुया, कशी आहेस?
हॅलो. मस्त.
मला सांग, तू कॅफेच्या आधी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पण होतीस असं आम्ही ऐकलंय आणि तू 3 चित्रपटांची निर्मिती केली आहे, त्याबद्दल सांग ना, म्हणजे त्या सगळ्या प्रवासाबद्दल सांग.
मुळात माझा पहिला चित्रपट होता सुखांत,
हां.
युथेनेसियावर होता, इच्छामरण.
हम्म, हम्म.
आणि तेव्हा स्टेट अवॉर्ड पण त्याला मिळाला.
ओके.
लेट संजय सुरकरांचा त्यांनी डिरेक्ट केलेला पिक्चर.
हां.
आणि मुळात एक तेंडुलकर आउट, एक आंधळी कोशिंबीर, तीन विविध प्रकारच्या स्टोरीज होत्या अगदीच बघायला गेलं तर.
हां, हां. हां.
सुखांत मुळात तो चित्रपट करणं हा तेव्हा त्यावेळेस it was like a challenge, कारण की त्याचा एंड असा आहे की तो मुलगाच आईला इच्छामरण देतो आणि तो एंड खूप जणांना एक्सेप्ट नव्हता होत की अरे हे असा कसा असा, म्हणून तो बरेच वेळा हे झालेलं.
हम्म, हम्म, हम्म.
पण फायनली तोच एंड मला आवडला आणि ते मी तिथून खरी ती सुरुवात झाली.
किती वेगळा विषय.
हो, तो विषय वेगळा. आणि तुम्ही आता खरं ते बघितलं ना तो चित्रपट किंवा हे, तर आपल्याला जेन्युअनली असं वाटतं की खरंच बाबा ह्याची खरंच तेव्हा हे दिस की तेव्हा काय आत्ता काय ह्याची गरज आहे का नाही आपण ह्याच्यावर विचार होत, तर तसं होतं ते.
हम्म. हम्म, हम्म. गरज. खरंय, खरंय. पण म्हणजे तुझ्याकडे ते स्क्रिप्ट आल्यानंतर तुला आवडला तो विषय, तुला वेगळा वाटला आणि हम्म, हम्म.
मला हो, मला मुळात विषय वेगळा वाटला आणि ते तिथून खरी सुरुवात झाली.
मग तो तुझा एक चित्रपट संजय सुरकरांनी दिग्दर्शित केलेला.
हो.
मग दुसरा चित्रपट कुठला होता?
दुसरा वॉज तेंडुलकर आउट.
ओ, तेंडुलकर आउट.
हो, आणि तो ब्लॅक कॉमेडी, डार्क कॉमेडी होती ती.
अच्छा. हां
आणि थर्ड वन वॉज आंधळी कोशिंबीर, अगदी आपण फॅमिली कॉमेडी फन, अशोक मामा होते, वंदनाताई होत्या आणि खूप छान लाईट असा एक चित्रपट.
हां.
तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हे होते.
3 जॉनर होते वेगवेगळे.
Absolutely, absolutely.
नाही, दुसऱ्याचा जॉनर काय होता?
It was again एका रात्रीची गोष्ट होती ती, तीन मुलं आणि मग ते ॲक्सिडेंट, आणि खूप छान होता तो चित्रपट.
हो.
आणि तेव्हाही त्यालाही खूप हो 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 लोकांना प्रचंड आवडला तो चित्रपट आणि खूप मजा आली होती.
हम्म, हम्म. प्रतिसाद मिळाला. हम्म.
पण मला सांग, आता तू आत्ताच म्हणालीस की 3 चित्रपट, एक इच्छा मरणावरचा, एक एका रात्रीतल्या गोष्टीवरचा आणि तिसरा तू म्हणाली की एकदम family fun, like it was a melodrama light comedy.
या, एकदम light या.
चित्रपट निर्मितीचं जे क्षेत्र आहे ते मोठं ट्रिकी आहे, म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी अनुभव असावा लागतो असं म्हणतात. ऐक ना, की आम्ही असं खूप स्टोरीज ऐकलंय की घरदार विकून चित्रपट निर्मिती केली जाते, खूप पैसा लागतो, त्याची काही वेगळी गणितं आहेत, त्यातलं सगळं तंत्र समजून घ्यावं लागतं वगैरे वगैरे. तू ते सगळं आत्मसात केलं की तू डायरेक्ट फक्त आर्थिक मदत केली? मग कसं ते तू सगळं मॅनेज केलं?
मी अगदी सांगायचं तर मी एक, अय्या ही स्टोरी खूप छान आहे यार, मला आपण करूया का असं म्हटल्यानंतर जयंतनी घरातल्यांनी ते ऐकलं की अरे हा काय आहे, काय वेगळं आहे, आणि तो त्यांचा सपोर्ट मिळाला की ओके चल करूया.
हां. हां. हं.
पण ते जितकं माझ्यासाठीच नवीन होतं ते आमच्या सगळ्यांसाठीच ते क्षेत्र नवीन होतं.
हं.
येस, शिकले त्याच्यातून बरंच काही शिकले.
हं. तुला स्वतःला त्यातली आर्थिक गणितं
तीच समजणं गरजेचं होतं.
कठीण वाटली?
कठीणच आहेत, कारण काही कसं आहे ना, त्या क्षेत्रामध्ये ना तुमचं, अर्थात कुठच्याही क्षेत्रामध्ये फुल डेडिकेशन आणि पूर्ण त्याच्यात घुसणे ह्याची फार गरज असते, त्याची माहिती असणं.
आणि त्याची माहिती असणं आपल्याला.
तसा आमचा बॅकग्राऊंड तसा नाही आहे.
या.
सो मला असं कायम वाटायचं की इतके दिग्गज लोक आतमध्ये आहेत, ऑलरेडी त्याच्यात आहेत आणि आपण त्याच्यामध्ये धाव घेतो आहे, पळतो आहे, तर आपल्याला ते किती झेपेल.
हां. हं.
नाही म्हणणार नाही, कारण की परत म्हणते की एक फॅमिलीच्या बाहेर आपण एक फॅमिली तयार करतो, म्हणजे आपली सपोर्ट सिस्टम, आपली माणसं, आपले हे, तर त्या सगळ्यांचा सपोर्ट खूप चांगला मिळाला.
हं, हं.
पण आणि मला खूप आवडलं पण ते क्षेत्र आजही म्हणेल की it is a,
हं. पण म्हणजे आवडलं म्हणजे तू आता बंद केलंयस का?
I mean काहीतरी मी बंद हा शब्द कधीच वापरणार नाही, because कधीही काही होऊ न, थांबली आहे मी आत्ता.
थांबली आहेस? पण तुला का थांबावंसं वाटलं? जर 3 चित्रपट इतके चांगले यश मिळवत होते, तुला त्यातली आर्थिक गणितं कळली होती, you being a very strong woman, तू त्या चॅलेंजेस ॲक्सेप्ट केले होते, फॅमिलीचा सपोर्ट होता, मग तुला का थांबावंसं वाटलं?
नाही थांबावं असं वाटलं कारण की खरं सांगू का की कुठेतरी असं वाटत होतं की तेव्हा दोघी जणी ना पर्टिक्युलरली अशा मोठ्या होत होत्या त्या क्षणाला, आणि मग असं सारखं वाटायचं की मी इथे असण्यासाठी मी पूर्णपणे, आत्ता जसं मी म्हटले की आपण आतमध्ये घुसायचं आहे म्हटल्यानंतर मग आतबाहेर आतबाहेर नाही करतायत.
दोघी म्हणजे तुझ्या 2 लेकी, तुझ्या मुली.
दोन मुली, मला रिधिमा आणि रायमा अशा दोघी जणी आहेत.
हो, मग त्या काय करतात?
त्या मोठी पॅटेसरी शेफ म्हणून लंडनमध्ये शिकतीये, शिवाय कामही करतीये, आणि धाकटी आत्ता 11वीत आहे.
ओके. अच्छा, त्यांना याच व्यवसायात यायची इच्छा आहे मग?
सो अजून मोठीनी तर हा व्यवसाय आहे म्हणून ते घेतलेलं नाही आहे, तिची ती आवडच होती, त्यामुळे ते झालं.
इच्छा होती, आवड होती.
आणि धाकटी अजून कंटेम्प्लेट करतीये काय करायचंय मला.
अजून लहान आहे, चाचपडते आहे.
सो रोज आम्हाला काहीतरी नवीन असतं आमच्या डोक्यात. तर अर्थात ते त्यामुळे मग मला असं सतत वाटायचं की इथे मी असली पाहिजे, इथे मम्मा नाही, अरे इथे आज मम्मा नाही आहे, अरे हे होतंय, ते कुठेतरी
म्हणजे व्यवसाय करताना किंवा सगळ्या आघाड्यांवर लढताना तुझ्यातली आई सदैव जागी होती आणि तुझ्या मुलीही तुझी पहिली प्रायोरिटी होती?
अजूनही आहे.
अजूनही आहे.
हो, that never goes.
मग हां.
I he priority, आई ही असलीच पाहिजे असं वाटतं.
करेक्ट. नाही म्हणजे व्यवसायाकडे दुय्यम गोष्ट आहे.
हां, हो हो, पण तेच म्हटलं की मी मगाशी पण म्हटलं, मी असं एक म्हणाले होते की मी जागी होते एक आई म्हणून, दिवस असा जातो, परत I sleep as a mother and home maker. त्यामुळे ते
अगं खाल्लं का गं, जेवलीस का गं, घेतलंस का, डबा घेतला का?
कधीच थांबत नाही आणि ते थांबू नये, सुटत नाही आणि ते सुटू नये.
येस, येस. मला वाटतं निसर्गाने आईमध्ये त्या सगळ्या गोष्टी मूलतःच घालून ठेवल्या आहेत.
हो, त्यामुळे ती आपण हो हो, आता अगदी आजही आम्ही काही असं करायला घेतलं की एक फोन आईला जातोच की असं असं आहे, मग ती हवीच असते.
त्यामुळे व्यवसाय करतानाही आपल्यातली आई 24 तास तशी जागी असते. <chuckles>
<chuckles>
बरोबर आहे.
आकाश पेलताना.
आता ना जसं नवीन पिढीबरोबर किंवा नवीन काळाबरोबर मुलींच्या मानसिकतेत किंवा मुलांच्याही मानसिकतेत खूप फरक पडला. या रॅट रेसमध्ये अनेक आव्हानांना त्यांना सामोरं जावं लागतंय.
हो,
जितकं त्यांना सामोरं जावं लागतंय तितकंच पालकांनाही सामोरं जावं लागतंय. तर आता तुझ्याकडे तुझे मिस्टर जयंत हे पूर्ण वेळ खूपच व्यवसायात व्यस्त आहेत.
राईट.
अशा वेळेला मुलांच्या पॅरेंट्स टीचर मीटिंग आहे, त्यांचे स्पोर्ट्स डे आहेत, त्यांच्या शाळेमधल्या इतर कुठले कुठले डेज आहेत, ते सगळे आई म्हणून तू एकटी जाते की तुम्ही दोघंही जाता, किंवा त्या सगळ्या आव्हानांना तू कसं बघतेस?
मी खरं सांगू का, हे आव्हान हे मी ह्याच्याकडे बघतच नाही, कारण की आपली कुठेतरी ना ही अंडरस्टँडिंग तयार झालेली असते.
हं. हं.
असं मला कायम वाटतं की आव्हान केव्हा असतं, तेव्हा आपल्याला जमणारच नाही, झेपणारच नाही, आणि त्याच्यातून आपण जेव्हा करायला घेतो तेव्हा.
हं. हं. नाही गं, असं नाही मला म्हणायचं, की आता सपोज तू एका चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात आहे.
ओके.
तू सेटवर आहेस आणि त्याच दिवशी त्याच वेळेत तुझ्या मुलीची PTM आहे.
हो हो,
तुला दोन्ही साधायचंय.
हां, मग त्याच्या वेळेस त्यांनी हे केलेलं आहे की अशी झालेली आहे परिस्थिती.
हं.
रादर मला जेव्हा दुसरी <chuckles> मुलगी झाली तेव्हाच असं होतं की मी हॉस्पिटलमध्ये होते आणि तेव्हा काहीतरी PTM होतं, तेव्हा त्यांनी ते अटेंड केलं.
हं. हं.
त्याच्यासाठी ते नवीनच होतं. मग ते तू मला सांगून ठेव कुठचे क्लास आहे काय, ते आहेच, तो काही प्रश्नच येत नाही आहे. पण इथे मी असं म्हणते की एक कुठेतरी मेंटली आपण प्रिपेअर्ड असतो की हा वर्कॉलिक आहे, हा काम करणार आहे आणि मग हे मी बघणार आहे, हे मीच बघती आहे, मीच करते आहे, ह्याच्यामध्ये तफावत नाही होऊ शकत.
हं. वेळ पडली तर तेही मॅनेज करतात, वेळ पडली तर तूही मॅनेज करते आणि दोघं मिळून हा संसाराचा रथ सुंदरपणे तुम्ही चालवताय असं म्हणायला हरकत नाही.
तेही मॅनेज. हो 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 हो. <laughs>
आता हे सगळं करताना म्हणजे तू चित्रपट क्षेत्राचाही अनुभव घेतला, जिथे प्रचंड मॅनपॉवर लागतं ना, वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी मॅनपॉवर लागतं.
हो, खूप खूपच. हो.
तू आज स्वतःचं अरोमा कॅफे चालवते, तिथेही तुला मॅनपॉवर लागतं. ही सगळी लोकांची मॅनेजमेंट कशी करते? कारण याच्यासाठी म्हणजे तोंडामध्ये खडीसाखर आणि डोक्यावर बर्फाची लादी ठेवूनच काम करावं लागतं. लोकांना न दुखवता त्यांच्याकडनं काम काढून घेणं, करून घेणं ही खरं तर खूप मोठी कसरत आहे. ह्या सगळ्याची मॅनेजमेंट तू कशी करते?
बेसिकली तुम्ही तुमची बनवलेली टीम
हं.
ही कशी आहे ह्याच्यावर सगळ्या गोष्टी खूप अवलंबून असतात.
हं, हं.
तोंडावर खडीसाखर ठेवत असताना ह्याचा अर्थ तुम्ही सतत गोड राहू शकाल असं नाही आहे.
हं. नाही आहे.
You have to कधीतरी ती गिळून तुम्हाला, हो, मी तेच म्हणते, कधीतरी ती गिळून तुम्हाला काही काही गोष्टी क्लिअर हे कराव्या लागतात.
पण तरी पण तो दुखावला जाऊ नये. हां. हां.
पण अशा वेळेस मी कायम म्हणेल की भले तो चित्रपटाचं क्षेत्र होतं तेव्हा, की आज कॅफे ॲज इतका स्ट्रॉंगली मी हाताळायचा प्रयत्न करते किंवा हाताळते असं म्हणते, तेव्हा जेव्हा मी असं म्हणेल की इतकी स्ट्रॉंग टीम हाताशी आहे ना की प्रत्येक जणाकडे जे दिलेलं क्षेत्र आहे to look after people that is been taken, म्हणजे अतिशय उत्तम पद्धतीने ते निभावलं जातं आहे.
हं. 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 ते तो व्यवस्थित. हं.
आणि त्यावेळेस अशा वेळेस असं वाटतं की ठीक आहे, हो, की अरे वा, काही जण आपल्या हाताशी अशी आहेत की ते आहेत म्हणून आज हे व्यवस्थित पद्धतीने सगळं छान चालू आहे आणि आपल्याला ती मिळतीये ती मदत.
I am blessed. हं.
जसं मी म्हटलं की कोविड नंतर सुरुवात करताना मला माहिती होतं की ही 4 जणं माझ्याबरोबर आहेत, तर ही 4 जणं बरोबर सगळ्या निभवतील आणि ते तसंच झालं.
हं. तू म्हणजे दुर्गेचा अवतार आहेस. म्हणजे इकडे कॅफे, तिकडे चित्रपट, तिकडे गृहिणी आई म्हणून, आणि हे सगळं करताना अष्टभुजा झाल्यासारखी सगळ्या गोष्टी छान मॅनेज करतेय, प्रयत्न करते म्हणण्यापेक्षा त्यात यशस्वी पण होतेय.
ट्राय करते. <laughs>
मला सांग आता, जसं कॅफे तुझा आज 15 वर्ष सुरू आहे आणि त्यात आता इथली जी सगळी गर्दी आम्ही बघतोय त्यावरनं हे सेट झालंय आणि याच्यात तुला यश मिळतंय हे उघड आहे. चित्रपटांमध्ये अरे आपण उगाच आलो ह्या निर्मिती क्षेत्रात किंवा आपला लॉस झाला असं कुठे वाटलं तुला?
मी प्रत्येक आर्थिकदृष्ट्याने म्हणायचं असेल तर टू अन एक्सटेंट येस, तोही झालाच लॉस, मी खोटं म्हणणार नाही.
हं.
पण त्याहीपेक्षा मी असं म्हणेल की मी कुठेतरी कमी पडले. In what sense I would say की जो एक पूर्णपणे तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून टाकणं असतं,
हं. वेळ द्यायला पाहिजे.
ॲज I said की चित्रपट क्षेत्र हे खूप वेगळं क्षेत्र आहे आणि ते एक अमेझिंग क्षेत्र आहे.
छान आहे, व्हास्ट आहे.
म्हणजे it is vast and it is just brilliant.
हं, हं.
आर्टला तुम्ही, मी म्हणते ना, आर्टला तुम्ही प्राईस टॅग नाही लावू शकत, कारण की तसं आहे ते की ते काय आर्ट आहे त्याच्यावर तुम्ही असं म्हणू शकत नाही की आर्थिकदृष्ट्या हे.
करेक्ट. पण कसं आहे ना अनुया, त्याच्यात फक्त आर्ट हा भाग नाही आहे.
हो, त्याच्यात खूप आहेत.
त्याच्यामध्ये कितीतरी गोष्टी आहेत.
हो
त्याच्यामध्ये फसवणारी माणसं पण आहेत. तर एक स्त्री म्हणून तुला काही वेगळा अनुभव आला का?
हो, पण ते स्त्री म्हणून असं काही वेगळं नाही म्हणणार. It was, मला ट्रीटमेंट तेवढीच चांगली मिळाली आणि तितकीच रिस्पेक्टेबल ट्रीटमेंट आहे. आणि आपल्यामध्ये असं मी कधी ऐकलं की अरे असं ट्रीट केलं आहे किंवा तसं नाही, माणसंही चांगली मिळाली.
तसं नाही झालं. हां.
कुठेतरी आपण ह्याच्यामध्ये काहीतरी आपले काही अंदाज चुकतात, काहीतरी असं वाटतं की अरे हे करायला हवं होतं, हे ह्याच्यात मी का पडले, असं रिपेंट होऊन फायदा नाही, कारण की ह्याच्यामधून मी माणसं खूप चांगली कमवली आहेत आणि जेन्युअनली चांगली माणसं.
अंदाज चुकले. हं. किंवा मी पुढे करणार नाही असंही काही नाही.
मी असं अजून म्हटलेलंच नाही आहे कधी.
हं.
I never say no, कारण काही आता काही वर्षांनंतर जेव्हा दुसरी मुलगी मोठी होईल तेव्हा ती तिच्या ह्याच्यामध्ये बिझी होईल, तेव्हा एखाद वेळी जर मला असं वाटलं की अरे हे छान वाटतंय, ट्राय करून बघूया का, तर एखाद वेळी मी परत त्याच्यामध्ये जाऊ शकते.
हं. हं.
It has to be by the time मी तेवढी स्ट्रॉंगली उभी राहून मी म्हणू शकते की आता मला माहिती आहे हे काय आहे.
हं, हं. हं, हं, हं. मला सांग आता, तुझं जे कॅफेचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आता प्रत्येकच क्षेत्रात इतकी स्पर्धा आहे. एका सोनाराच्या बाजूला दुसरं सोनाराचं दुकान आहे, एका कॅफेच्या बाजूला दुसरं कॅफेचं असतंच.
असतोच, असणारच.
अशा वेळेला आपल्या ग्राहकांना हॅपी ठेवणं, समाधानी ठेवणं, त्यांना काय हवं नको आहे ते बघणं आणि बदलत्या काळानुसार त्यांची वाढणारी डिमांड ह्याला सतत पुरं पडणं, हे तू सगळं कसं रेटिंग करते याचं?
हे तेच म्हटलं, हे you have to, त्यासाठी ना तुम्ही, मी म्हणते की मी जसं म्हणते की मी नवीन कॅफेज उघडले, मुंबईमध्ये नवीन कॅफे उघडले, नवीन काही आला की ह्याचा पहिले अभ्यास होतो, समजलं जातं, तुम्ही तिकडे जाता, कळतं की काही वर्षांपूर्वी आपल्याकडे व्हीगन हा भागच माहिती नव्हता, काही वर्षांपूर्वी मला ग्लुटन फ्री हा भागच माहिती नव्हता, आणि आपण सडनली बघितलं की मार्केटमध्ये ग्लुटन फ्री लोक येतात, no I am vegan.
हं. हं. करेक्ट. हां, हां. हं, हं. हं.
मग मला त्या माणसाला ते द्यायला पाहिजे.
हं, हं.
हे मी माझा आलेला गेस्ट हा अच्छा नाही आहे क्या म्हणून तो दुसरीकडे गेला नाही पाहिजे.
वापस परत जाता कामा नये. हां. हं.
ह्याची I have to take care of that, त्याची काळजी मी घेतली पाहिजे.
हं.
आणि त्यामुळे ती माझी सवय आहे की मी कुठेही गेली की मी जर हा पदार्थ एक वेगळा खाऊन बघितला, तो पदार्थ आपण कॉपी नाही करायचा, पण आपण त्याच्यात काय करू शकतो, ही आवडती गोष्ट आहे, आज मार्केटची डिमांड ही आहे, किंवा इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतो तर आपल्याला कळतं की अरे ह्या दोन गोष्टींचा फारच इथे आवड आहे, हे इकडे पण आवडू शकतं.
हं. हं, हं. हं. हं.
आकाश पेलताना.
ए अनुया, मला सांग, मी मघा इकडे पिझ्झा खाल्ला, कॉफीचे वेगवेगळे प्रकार मी टेस्ट केले, ॲल्युपिनो पॉपर आहे आता इथे माझ्या समोर आणि खूप व्हरायटी आहे आणि मस्त आहे सगळं.
पॉपर्स. हो.
तू स्वतः हे सगळं खाते का? फूडी आहेस का?
<chuckles> अतिशय फूडी आहे मी.
आहे.
प्रचंड खाण्याशी प्रेम असलेली व्यक्ती आहे मी आणि मी काहीही खाऊ शकते.
काहीही.
म्हणजे काही म्हणजे जेन्युइनली मी काही खाऊ शकते.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
Veg, non veg, everything.
Okay.
की हे तर सगळं खातेच. कॉन्टी फूड आहे ते सगळंच असतं. म्हणजे टू अन एक्सटेंट म्हणायचं तर रमजानमध्ये मोहम्मद अली रोडला जाऊन पण मी खाते.
वाव,
की तिकडचा तेव्हा त्यांचं जे काही लेटेस्ट सगळं होत असतं गोडपासून तर त्यांचे सगळे पदार्थ, सगळं.
ऑथेंटिक सगळं.
खाणं हा अतिशय महत्वाचा भाग आहे माझ्या आयुष्याचा, जगण्याचा.
वाव, मस्त.
हो. <laughs>
आणि मला असं वाटतं जो स्वतः आवडीने खातो तोच आवडीने अशा गोष्टी करू शकतो.
हं. हो, तेव्हा तुम्ही थॉट तशी तुमची थॉट तयार होते ना, की अय्या हे छान लागतंय.
या या
ह्याच्यात हे घातलं ना, तर मला असं वाटतं हे अजून आवडेल. मग तसं आपण क्रिएट करायचा प्रयत्न करतो आणि मग तुम्हाला माहिती आहे, की जो माणूस इथे येऊन खातो, तो फूडी असल्याशिवाय तो कुठच्याही रेस्टॉरंटमध्ये घुसताना असा उगाचच नाही येणार.
बरोबर.
Then he has multiple choices. So when he जेव्हा तो डिसाईड करतो, की अरे नाही, let me go and try this. So give him something which तो परत येईल इकडे.
पण मला सांग, हे पण फार इंटरेस्टिंग आहे. मी मगापासून हे मँगोचं घेते आहे, सिप सिप.
हं.
छान त्याला मिरची लावली आहे साईडनी, त्याला एक खूप छान सॉल्टचा फ्लेवर आहे.
<laughs>
तर हे तुमच्याकडे 12ही महिने मँगोचं या म्हणजे सीझन असो किंवा नसो हे ड्रिंक मिळतं का?
नाही, आता मँगो आहे म्हणून मँगोच्या हे मिळालंय.
हां.
पण अगदीच खरं बोलायचं तर आम्ही ना सगळं सीझनल खूप हे करतो. एक बेसिक मेनू फिक्स असतो, जी तुम्हाला सगळंच मिळेल from coffees to all the hot dishes.
ओके. हां. हां.
पण मँगो, मग मँगो नंतर बेरी सीझन येतो. मग बेरीजच्या सगळ्या गोष्टी मिळतील.
हां.
मग थंडीच्या सीझनमध्ये लोकांना अंडी खायची इच्छा होतात, त्यामुळे मग एगिटेरियन सीझन येतो.
ओ, त्याच्यात काय व्हरायटी?
सो आम्ही खूप खेळतो. मग एग्जमध्ये आपण घरी फक्त खाताना ऑमलेटच खाल्लंय आणि बॉइल्ड एगच खाल्लंय. मग इथे तुम्हाला वाईड रेंज ऑफ एग्जमध्ये काय मिळू शकतं याचा एक वेगळा मेन्यू असतो. लाईक मँगोचा पण वेगळा मेन्यू आहे.
नाही, जसं एगचा काय मेन्यू आहे मग?
बेरी आपण एग्जमध्ये तुम्ही अपार्ट फ्रॉम अकुरी एक प्रकार असतो, डिफरंट टाईप ऑफ भुर्जी असते ती.
हं, हं.
त्याच्यानंतर एग्सचे वेगळे वेगळे डिशेस म्हणजे ब्रेड्सवर बनवलेले एग्सचे खूप खूप प्रकार असतात यार.
हं, हं.
आणि ते लोकांना म्हणजे कधीतरी ते इंट्रोड्यूस केलं जातं की अरे हे वेगळंच केलेलं आहे. एग सुफले असतं.
हं, हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, बेनिडिक्ट असतं, फ्लॉरेंटाईन असतं, हे मिळतंच माझ्या ह्याच्यात, पण तेव्हा अजून त्याच्यात वेगळे वेगळे प्रकार केले जातात.
हं. ए, पण मग आत्ता मला एक प्रश्न पडला की तुमच्याकडे जे कुक असतात ते हे सगळं त्यांना सतत अपडेट करावं लागत असेल ना गं स्वतःला?
अर्थात, अर्थात.
सतत या नवीन नवीन गोष्टी शिकायला लागत असतील.
आणि त्यांनाच नाही, आपले जे सगळे ब्रांचेस आहेत तिकडेही ते अपडेट करावं लागतं.
ते सगळ्यांना. पण मग असे काय ट्रेनिंग वर्कशॉप्स वगैरे घेते?
ऑफकोर्स, ऑफकोर्स. तर आपण आपल्या किचनमध्ये जेव्हा आपण हे कॉन्फिडेंटली तयार करून "This is the dish" हे म्हटलं की जेव्हा आपण ते फ्लोट करतो इथे, तेव्हा ते आपण बाकीच्या ब्रांचेसमध्ये पण इक्वली त्याचं ट्रेनिंग होतं.
हं. बरोबर.
आपला शेफ जाऊन तिकडे ट्रेन करतो, सांगतो.
हं.
एक SOP असते, स्टँडर्ड एक ऑपरेटिंग हे असते आणि ती त्यांना शिकवली जाते आणि मग त्या पद्धतीने ते तिकडे पण मिळतं.
हं. ए बरं, मला एक सांग, भारतीयांची जी मानसिकता आहे खाण्याबद्दलची, ते सगळ्या प्रकारचं फूड लाईक करतात का किंवा त्याचा स्वीकार करतात का? की काही स्पेसिफिकच गोष्टी ते खातात आणि तेवढंच त्यांना आवडतं? तुझं काय निरीक्षण आहे?
मी खरं सांगू, हे कम्प्लीट मी एक सरप्राईज माझ्यासाठी हे होतं की सुरुवातीला अरोमाजमध्ये एक टिपिकल मेनू होता, जसे कॅफेजमध्ये असायचे, आणि नंतर नंतर आम्ही ते मेनू वाढवत गेलो, एक्सप्लोअर करत गेलो.
हं. हं. हं.
पण मला ना कधीच ती अडचण आली नाही की अगदी 70 वर्षाचा माणूस येऊन म्हणेल की "नहीं, मुझे वो वैसा बना के दोगे क्या? हमारे इसमें वो उसमें कांदा होता है ये."
<chuckles>
असं नाही. त्या माणसानी तो डिश तो नाही, त्या माणसानी, त्या लोकांनी, सगळ्यांनी ती dish as it is accept केली, आवडीने खाल्ली आणि मला असा कधी प्रश्नच आला नाही की अरे, किती स्वतःला बांधून आणि अडकून ठेवलेलं आहे, ट्राय का नाही करत आहेत, असं नाही.
आप बनाओ, मैं खा के देखता हूँ. वॉव! हं. हं.
इनफॅक्ट खूप प्रेमाने ट्राय करून खूप प्रेमाने welcome केलेलं आहे सगळ्या डिशेसला.
म्हणजे तुझं निरीक्षण असं आहे की जे आहे त्याचा स्वीकार करायला, ते ट्राय करायला तयार आहेत ते.
तुम्ही जे प्रॉबेबिलिटी एकच असते की तुम्ही ते छान केलं पाहिजे, टेस्टफुली असलं पाहिजे आणि ते परत रिपीट ऑर्डर त्याची आली पाहिजे.
हां. करेक्ट.
ते जर तुम्ही करू शकलात तर तुम्ही जिंकलात.
आणि आणखीन एक, ते छान गार्निश केलेलं असलं पाहिजे की बघितल्याबरोबर टेम्प्टिंग व्हावं.
<laughs> सगळंच. पहिले आपण म्हणतो ना, तुमचं फूड तुम्ही पहिले डोळ्यांनी खाता आणि नंतर ते तुम्ही सुरू करता.
या. येस.
तर तुम्ही तेवढं प्रेझेंटेबल, प्रत्येक गोष्ट ही शेवटी तुम्ही प्रेझेंट कशी करता त्याच्यावर आहे.
हं.
तुमचा हा कॅफे पहिले दिसायला कसं चांगला वाटतोय का यायला, त्याच्यावर लोक आतमध्ये येतात आणि मग पुढे.
ए पण असं कधी होतं का की तुम्ही ना घरी स्वयंपाकच करत नाही, रोज इथेच येऊन खाता? नाही होत? <chuckles>
नाही, नाही. मला तर टेस्टिंगच्यामुळे मी इथे बरेच वेळा खाणं होतं, कारण की वेगळ्या वेगळ्या जेव्हा आम्ही ट्राय करतो तेव्हा टेस्ट करतो, पण अदरवाईज असं नाही काही होत.
हां. हं.
<laughs>
मुलाखतीच्या अंतिम चरणात आपण वळतोय आता. मला जी अनुया दिसली ती अशी सरळ, अत्यंत क्लॅरिटी असलेली, उत्साह, आनंद, बेधडक अशी अनुया दिसली. पण अनुया स्वतःला कसं डिफाईन करेल?
हां, मी स्वतःला डिफाईन कशी करते, तर मी म्हणेल की मी स्वतःला एक कॉन्फिडंट व्यक्ती म्हणून डिफाईन करील की मी एक अशी व्यक्ती आहे की खूप गोष्टी करायची इच्छा आहे, खूप गोष्टी मनात आहेत आणि त्या करीन. आणि त्यामुळे मी म्हणेल की
काय आहे ती बकेट लिस्ट?
<laughs> बकेट लिस्ट म्हणजे खरं सांगू, खूप वेगळ्या वेगळ्या हॉबीज हे करायची आहेत. एक तर मला बाईक राईड करायची आहे, जी मी शिकलेली आहे, जी मी केलेली आहे आणि ते मी करणार आहे.
Oh,
आणि एकटीला ट्रॅव्हल करायचं आहे मला, स्वतःला एकटीची कंपनी एन्जॉय करायचं मला एक ते करायचं आहे. त्यामुळे मी डिफाईन करताना असं म्हणेल की I want to start loving myself more आणि माझा तो प्रयत्न towards it is maybe.
you want to introspect yourself.
But मी प्रत्येक मैत्रिणीला, माझ्या बघणाऱ्या मैत्रिणीला असं सांगू शकेल की आपल्याला जे हवं आहे ते आपण बेधडकपणे करायचं आणि there is no definition to our self, just create yourself. तुम्ही जे कराल त्याच्यात आनंदी राहा आणि आनंद द्या. <laughs>
मंडळी, <laughs> या गप्पा संपू नये असं वाटतंय. या आहेत अनुया म्हैसकर, अर्थातच ॲरोमा कॅफे बिस्ट्रोच्या सर्वेसर्वा, चित्रपट निर्माती, नृत्यांगना, फिलॉसॉफीमधली पदवीधर अशा अनेक विशेषणांनी हे व्यक्तिमत्व सजलंय.
Oh,
थांबणारे काय आहे ना की स्काय is the limit. तिची बकेट लिस्ट खूप मोठी आहे. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप शुभेच्छा आणि आता मात्र तुझी रजा घेते. खूप खूप धन्यवाद.
thank you so much.
मंडळी, थांबण्याची वेळ आली आहे, पण अर्थातच कुठेही जाऊ नका, कारण वेळ आहे शेवटचा कानमंत्र ऐकण्याची. DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा सल्ला ऐकण्याची. धन्यवाद.
नमस्कार मैत्रिणींनो, मी म्हैसकर फाउंडेशनची अध्यक्ष सुधा म्हैसकर तुम्हाला काही गुरुमंत्र देण्यासाठी, उद्योगात जास्ती प्रगती करण्यासाठी म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. आतापर्यंत तुम्ही Sahyadri वाहिनीवर अनेक उद्योजिकांच्या मुलाखती नक्कीच बघितल्या. त्या तुम्हाला दाखवण्याचं किंवा त्या घेण्याचं कारण एकच आहे की ह्या सर्व यशस्वी उद्योजिका त्यांचा उद्योग यशस्वी करण्यासाठी काय काय प्रगती करतात, काय काय संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं, त्यासाठी उद्योग सुधारण्यासाठी काय तयारी करावी लागते, याचा संपूर्ण ज्ञान त्या मुलाखती बघितल्यामुळे तुम्हाला नक्कीच आलं असेल. तर त्या मुलाखतीच्या आधाराने तुम्हाला तुमचा व्यवसाय असाच पुढे न्यायला, तुमच्या व्यवसायात तुम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर अनेक गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही ही तुम्हाला संधी देत आहोत. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला 100% खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.